तर आमदारांच्या माझी लाडकी बहीण योजनेवरून अशा पद्धतीची वक्तव्य सुरू असताना सुप्रिया सुळेंनी आता याच्यावर टीका केल्याचं पाहायला मिळते. राज्यामध्ये गलिच्छ राजकारण सुरू असल्याची टीका यावेळी सुप्रिया सुळेंनी केली. आमदारांच्या पोटातलंच त्यांच्या ओठावर आल्याचं सुळेंनी म्हटलंय.
महेश शिंदेंनी लाडक्या बहिणीबद्दल वक्तव्य केलेलं आहे. सेम वक्तव्य रवी राणांनी सुद्धा केलेलं आहे. मतं द्या, नाहीतर आम्ही पैसे परत घेऊ. याकडे कसं पाहताय?
मला काही आश्चर्य या सरकार, माझ्या काही अपेक्षाच नाहीत त्या सरकारकडून. आणि गलिच्छ राजकारण आहे, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी. आजकाल भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सगळे जे मित्र पक्ष आहेत त्यांनी फेक नॅरेटिव्ह वगैरे असा एक शब्द दिल्लीचा भारतीय जनता पक्षाला पाठ होता, तो आता त्यांच्या मित्र पक्षांनाही पाठ झाला, फेक नॅरेटिव्ह. तर तो फेक नॅरेटिव्हचा भाग त्यांना जे वाटत होतं, आता दूध का दूध पाणी का पाणी, कसं पोटातलं ओठात आलंच की नाही.
Zee 24 taas.